बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
तलाठी सजा शेरे येथे कार्यरत असणारे जनार्दन शेंडे (तात्या) यांचं अल्पशा आजाराने दुःखद निधन. गेली अनेक दिवसापासून किडनीच्या आजाराने त्रस्त असल्याकारणाने दिनांक 24/6/2024 रोजी पहाटेच्या सुमारास त्यांचं निधन झालं. शहापूर तालुक्यात तलाठी पदावर कार्यरत असताना त्यांना तलाठी सजा कसारा, सोगाव, शेरे येथे त्यांनी पदभार स्वीकारला. अतिशय उत्तम प्रकारे सेवा बजावली. नैसर्गिक आपत्ती, निवडणूक तसेच मुलांच्या शैक्षणिक दाखल्यासाठी त्यांनी आपली जबाबदारी योग्यरित्या पार पाडली. त्यांच्या जाण्याने तालुक्यात शोककळा पसरली आहे.